उन्हाळ्याची सुट्टी संपली असून राज्यभरात शाळा सुरू झाल्यात. शाळेचा पहिला दिवस हा मुलांसोबत पालकांसाठी देखील कठीणच. शाळेचं नवीन वर्ष, नवीन इयत्ता, नवे शिक्षक. सुट्टीनंतर आलेले चिमुरडे रडत रडत पालकांना मिठी मारत शाळेत आले. तर उन्हाळ्याच्या दीर्घ सुट्टीनंतर जुन्या मित्रांची पुन्हा भेट झाल्यामुळे काही चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. मुलांना शाळा घरासारखी वाटावी आणि शाळेतला पहिला दिवस आठवणीत राहावा म्हणून आजकाल शाळा वेगवेगळ्या पद्धतीने मुलांचं स्वागत करताना दिसतात. अशात नगर शहरातील सविता रमेश फिरोदिया प्रशालेमध्ये मुलांचं गुलाब पुष्प देऊन अन औक्षण करून स्वागत करण्यात आलं. शालेय प्रवेशद्वाराजवळ आकर्षक रांगोळी आणि फुग्यांची सजावट करण्यात आली होती. हातात वॉटर बॅग, पाठीवर स्कूल बॅग आणि नवीन गणवेशात मुलांनी शाळेमध्ये प्रवेश केला. प्रवेशद्वारावर शिक्षिका ओवाळणीचं ताट घेऊन विद्यार्थ्यांचं औक्षण करून त्यांना गुलाब पुष्प देत स्वागत करत होत्या. आईबाबांचा हात घट्ट धरून रडत असलेली, काही हिरमुसलेल्या चेहऱ्याने गप्प उभे असलेली, काही कुतूहलाने बघत असलेली तर काही हसत खेळत असलेली मुलं पहिल्या दिवशी शाळेत पाहायला मिळाली. रडणाऱ्या मुलांना समजावत असलेले शिक्षक आणि पालक हे दृश्य शहरातील बहुतांश शाळांमध्ये पाहायला मिळालं. मुलांना शाळेची गोडी लागावी, भीती वाटू नये यासाठी पहिल्या दिवशी त्यांना आवडतील अशा गोष्टी वर्गामध्ये ठेवण्यात आल्या होत्या.
आज शिशु संगोपन संस्था संचलित सविता रमेश फिरोदिया प्रशालेमध्ये तब्बल दोन महिन्यानंतर आमच्या प्रशालेतील विद्यार्थी शाळा प्रवेशोत्सवामध्ये एकत्रितपणे अगदी उत्साहाने सामील होत शाळेमध्ये अगदी किलबिल करत पक्ष्यांप्रमाणे आज शाळेमध्ये मुलांनी धाव घेतलेली आहे आणि मुलांचे ते प्रफुल्लित चेहरे पाहून आम्हा शिक्षकांनाही खूप खूप आनंद वाटला. आमचे दोन महिने जी आमची शांत होती ती शाळा आज मुलांच्या किलबिलाटांनी भरून गेलेली आहे. छोट्या छोट्या मुलांचे ते छान छान नवीन दप्तर, युनिफॉर्म आणि त्यांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता आणि आनंद हे दोन्ही मिश्र भाव पाहून त्यांच्याविषयी खूप आपुलकी एक मनात निर्माण झाली. या सर्व मुलांचं आमच्या शिशु संगोपन संस्थेच्या वतीने आणि सवि संस्था संचलित सविता प्रशालेच्या वतीने आज मोठ्या उत्साहाने गुलाब पुष्प देऊन व औक्षण करून ह्या मुलांचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या भावी जीवनाच्या उन्नतीसाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करून ह्या मुलांचा विकास साधणार आणि या नवीन शैक्षणिक वर्षात शाळेचा आणि मुलांचा विकास करून नक-, त्यांचा समाजामध्ये नावलौकिक प्राप्त करू अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.